श्री तुकारामांची गाथा आपल्यासमोर सादर करत आहे, ते सर्वांनी शांतपणे ऐकावी. ओम श्री गणेशाय नमः. जन विजन झाले आम्हा विठ्ठल नामा प्रमाण, पाहे तिकडे माय बाप विठ्ठला हे रुखमाई. वन पट्टण एक भाव अवघा ठाव सरता झाला, ठाव नाही सुख दुःखाचा नाचे तुका कौतुके. हिरा ठेविता हिरणे वाचे मारिता जो घनी, तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा. मोहरा तोचे अंगे सूत न जळे ज्याचे संगे, तुका म्हणे तोची संत सोशी जगाची आघात. आ लिंगण घडे मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संतांचा महिमा झाली बोलायाची सीमा. तीर्थे पर्व काळ अवघे पाया पे सकळ, तुका म्हणे देवा त्यांचे केली पावे सेवा. माझी आम्हीपणा झाला यावरी उगाना, भोगी त्यागी पांडुरंग त्याने वसविले अंग. टाळिले निमित्त फार थोडे घात हित, यावे कामावरी तुका म्हणे नाही उरी. सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळाशा. आ निंदा हिंसा नाही कपट देह बुद्धी निर्मळ स्फटिक जसा. मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, येते तया पाशी अवघी जन. तीर्थाशी तीर्थ झाला तोच एक मोक्ष तेने दर्शने. मन शुद्धतया काय करशी माळा, मंडित सकळा भूषणाशी. हरीच्या गुणे गर्जता ती सदा आनंदतया मानसी. तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवनाची. तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा, काय महिमा वर्णु त्याची. आहे ते सकळ कृष्णाशी अर्पण, न कळता मन तुझे भावी. म्हणून पाठी लागतील भूते, येती गिवशीत पाच जणे. ज्याचे त्या वंचले आठवण होता, दंड या निमित्ता कारणे हा. तुका म्हणे काळे चेपे लागळा, मी वेळोवेळा कृतसे. पुंडलिक वरद्यार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.